I P C L Reliance प्रकल्पग्रस्तांची जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय राजस्व सभागृह येथे नऊ जानेवारीला बैठक संपन्न होणार असून यात सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याची माहिती प्रकल्पग्रस्तांनी दिली आहे. I P C L Reliance Nagothane company परिसरातील भूमिहीन झालेल्या प्रकल्पग्रस्तांना नोकरीत सामावून घेण्याची मागणी गेले अनेक वर्ष प्रकल्पग्रस्तांकडून होत आहे. या संदर्भात दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हाधिकारी रायगड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय राजस्व सभागृह येथे बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांसाठी सकारात्मक निर्णय न झाल्यास नऊ जानेवारी नंतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. हनुमान मंदिर आंबेघर येथे भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक आणि वंचित बहुजन आघाडी तसेच युनियन पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येनं प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
प्रकल्पग्रस्त रिलायन्स विरुद्ध आपल्या हक्काच्या नोकरीसाठी लढा देत आहेत आणि हा लढा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे आणि या लढ्याची एक महत्त्वपूर्ण बैठक येत्या नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहे. सदर बैठकीमध्ये संपूर्ण या प्रकल्पग्रस्तांना अशी आशा आहे की रायगड जिल्हाधिकारी त्यांना न्याय देतील, त्यांना हक्काची नोकरी देतील आणि जर या बैठकीमध्ये या संपूर्ण भूमिपुत्रांना जर त्यांच्या हक्काची कायमस्वरूपी नोकरी जर या जिल्हा प्रशासनाने आणि रिलायन्स व्यवस्थापनाने दिली नाही तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना घेऊन राजे छत्रपती शिवाजी महाराज व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून महाड येथून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून एक पायी लॉंग मार्च आम्ही मंत्रालयाकडनं काढणार आहोत आणि हे प्रकल्पग्रस्त रस्त्यावर उतरणार आहेत आणि रस्त्याने चालत त्या ठिकाणी आपला नोकरी घेण्यासाठी जाणार आहेत. आणि जोपर्यंत आम्हाला हे रिलायन्स व्यवस्थापन आणि प्रशासन नोकरी देत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी परत घरी येणार नाहीत अशी एक गाठ मनाशी बांधलेली आहे. मी सर्व प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी आवाहन करतोय की वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेबांच्या माध्यमातून तुम्हाला न्याय देण्यासाठी पायी यात्रेला जाते, तुम्हाला पण यायचं आहे, तयार व्हा सर्वांनी मंत्रालयाला जाण्यासाठी.
गेली अनेक वर्ष जो संघर्षमय लढा चालू आहे रिलायन्स प्रकल्पग्रस्तांचा, या लढ्याच्या आता अत्यंत शेवटच्या पायरीवरती आपण पोहोचलेलो आहोत, निर्णायक भूमिकेवरती आपण पोहोचलेलो आहोत. या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाने आणि शासनाने आम्हाला गेली अनेक वर्ष ताटकळत ठेवलेला आहे, निर्णय आमच्या बाजूने दिलेला नाहीये. भूमी प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही मागणी असताना, रास्त मागणी असताना देखील प्रशासनाने आणि शासनाने आतापर्यंत आम्हाला ताटकळत ठेवलेला आहे. येत्या नऊ तारखेला प्रशासनासोबत होणारी बैठक जी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावरती आहे, या बैठकीत आम्हाला न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. मात्र या बैठकीत जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात रायगड जिल्ह्यातील महाड क्रांतीभूमीतून आम्ही अभिवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन करून त्या ठिकाणाहून जवळजवळ दीड हजार ते दोन हजार लोक घेऊन, कुटुंब घेऊन आम्ही मंत्रालयाची दारं ठोकण्याकरता महाड ते मुंबई असा लॉंग मार्च काढणार आणि मंत्रालयात जाऊन विजयाची घंटा वाजवणार आणि आमचा न्याय मिळाल्याशिवाय आम्ही पुन्हा माघारी फिरणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही तोपर्यंत तिथेच थांबणार, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली.